हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मिठाचा दिवा लावणार आहोत. दर शुक्रवारी आपण हा मिठाचा दिवा लावायचा असतो आणि त्याला आपण लक्ष्मीप्राप्तीसाठीचा दिवा असाही म्हणतात. तर आपण दर शुक्रवारी हा लावायचा आहे. त्याच्यामुळे आपले घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होऊन घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तसेच कोणाची नजरबाधा झाली असेल तेही दूर होते आणि आपल्याला लक्ष्मीप्राप्ती होते. तर पहिल्यांदा आपण एक ताम्हण घ्यायचे तांब्याचं, त्याच्यावरती कुंकवाचे स्वस्तिक काढायचे, त्याला 4 बिंदू काढून दोन्ही बाजूला 2-2 रेषा काढायच्या आहेत. त्यानंतर 3 पणत्या लागणार आहेत आपल्याला. त्या पणत्या हळदीने आपण त्या पणत्यांना हळद तिन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी लावायचे तिन्ही पणत्यांना, आणि त्या थोड्याशा वाळल्या की <clears throat> मोठ्या पणतीमध्ये आपण मीठ भरून घ्यायचं आहे. समुद्री मीठ असतं ते. मीठ भरताना आपला हात नाही लागला पाहिजे त्याला, चमच्याच्या साहाय्याने वगैरे ते आपण सरळ करायचं. त्याच्यावरती एक दुसरी पणती ठेवायची, त्याच्यामध्ये आपण 4 वेलची, 2 लवंग, 2 काळी मिरी, एक तेजपान, <clears throat> 2 लवंग आणि 2 काळी मिरी घेतले. एक लाल कापड अंथरून त्यावर आपण हा दिवा लावू शकतो. प्रथम तामणात मोठी पणती ठेवायची, त्यावर दुसरी पणती ठेवायची आणि त्यावर तिसरी पणती ठेवायची. त्या तिसऱ्या पणतीमध्ये 2 वातींची एक वात करून ती तुपात भिजवून आपण तिसऱ्या पणतीमध्ये ठेवायची. तिसऱ्या पणतीमध्ये ठेवायची आणि <clears throat> तिन्ही पणत्यांना आपल्याला हळदीचे आणि कुंकवाचे असे टिपके काढायचे आहेत तिन्ही गोल साईडने पूर्ण तिन्ही पणत्यांना. आणि या सर्व पणत्या तिन्ही पणत्या उचलून आपल्याला तामणामध्ये ठेवायच्या आहेत.
तामणात ठेवल्यानंतर परत आपण त्यांना हळद आणि कुंकू हे तिन्ही पंत्यांना लावायचं आहे एक एक वेळा. आणि ही पंती आपण प्रज्वलित करणार आहोत. प्रज्वलित केल्यानंतर ही पंती आपण तामणात ठेवायची आहे. प्रथम हळदी कुंकू वाहून घ्यायचे तामणात. आता आपण पंती पेटवूया. माझ्याकडून लावायचं राहून गेलं होतं हळद कुंकू. आता आपण पंती प्रज्वलित करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला एक धूप अगरबत्ती लावायची आहे. धूप अगरबत्ती लावून धूप दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे आणि प्रार्थना करायची की माझ्या घरात लक्ष्मी येऊ दे आणि निगेटिव्ह ऊर्जा असेल ती दूर होऊन जाऊ दे, पॉझिटिव्ह एनर्जी येऊ दे, निगेटिव्ह एनर्जी निघून जाऊ दे. आणि श्रीसूक्त किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपण करू शकतो जमलं तर. त्यानंतर हा दिवा आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7:30, 1 ते 1.5 तास ठेवायचा आहे आपल्याला. 6:30 वाजे समजा 6:30 वाजता लावला तर आपल्याला त्या 7:30 8 वाजेपर्यंत ठेवून समजा तोपर्यंत विझला नाही तर आपण एक फूल घेऊन तो दिवा विझवून घ्यायचा आणि मग त्यातलं सर्व साहित्य काढून ठेवायचं. दिवा आपण विजतो तो नंतर तूप राहिलं असेल तर असंच जाळून घ्यायचा, नाहीतर असंच निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा. आणि मीठ जे आहे ते मिठाला हात न लावता तसंच मीठ बेसिनमध्ये टाकून द्यायचं आणि ते विरघळेपर्यंत पाणी ओतायचं त्यावरती. मिठाला हात लावायचा नाही आणि ते झाडांनाही घालायचं नाही. त्यानंतर आपल्या बाकी हे जे त्यामध्ये एक वेलची, दालचिनी वगैरे जे आहेत पदार्थ ते आपण पुढच्या वेळेस ठेवू द्यायचे, पुढच्या वेळेसाठी ठेवायचे. नंतर हे सर्व आपण साहित्य उचलून घेऊन ते पुढच्या भांडी वगैरे घासून ठेवून द्यायचं. नंतर पुढच्या वेळेस परत तीच भांडी वापरून धुवून वगैरे वापरून घ्यायची. अशा प्रकारे असा लक्ष्मी दिवा लावायचा आहे. तर सर्वांनी लावावा.